समाजातील बारा बलुतेदार हा खूप मोठा वर्ग आहे. मायक्रो ओबीसी असेल, बारा बलुतेदार असेल, कामगार असेल, हा खूप मोठा वर्ग आहे. परंतु या वर्गाची जर दखल कोणी घेत नसेल तर आम्ही कोणाची दखल घ्यावी का, हा प्रश्न सुद्धा आमचा पुढे आहे.
जय महाराष्ट्र. RB मराठीमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला माहिती आहे की पहिल्या टप्प्यातलं निवडणूक या ठिकाणी होते. बुलढाणा लोकसभा दोन हजार चोवीसची ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज उमेदवार येथे उभे आहेत. ते उभे असताना त्यांची पार्श्वभूमी, त्यांची कारकीर्द कशा पद्धतीची आहे हे आपण जाणून घेण्यासाठी एक सामाजिक राजकीय विश्लेषण आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतोय. आज आपल्यासोबत जुडलेले आहेत बारा बलुतेदारांचे अध्यक्ष व तसेच कामगारांचे अध्यक्ष व मायक्रो ओबीसी चळवळीमध्ये सातत्याने या ठिकाणी अनेक वर्षापासून ते काम करतायत आणि कामगारांना त्यांनी न्याय मिळवून दिलेले आहेत. असं नेतृत्व, व्यक्तिमत्व जिल्ह्यातील आदरणीय सतीशजी शिंदे, हार्दिक स्वागत सुस्वागतम. आज या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या ह्या ज्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत त्या संदर्भामध्ये कशा दृष्टिकोनातून आपण बघाल?
चांगली गोष्ट आहे. दोन हजार चोवीस जे लोकशाहीमध्ये सर्वात मोठा जो सण ज्याला म्हणताय, उत्सव म्हणताय, ते म्हणजे निवडणुका. आणि या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या पहिल्या टप्प्यातील मतदान आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील किंवा इतर जिल्ह्यातील सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. आणि वातावरण चांगलं आहे. ज्यांना ज्यांचं नशीब त्यांना आजमावायचं आहे, ज्या लोकप्रतिनिधी कामे केली होती, ज्यांना काही करायचं आहे, असे नवीन आणि काही जुने लोकप्रतिनिधी या रणधुमाळीमध्ये उतरलेले आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये यांनी पाऊल ठेवलं आहे. आता जनता यांना याप्रती मतदानारूपी न्याय देईल.
अच्छा, बरं, महायुतीचे जे उमेदवार आहेत आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब आणि तसेच महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे नरेंद्रजी खेडेकर प्राध्यापक आणि तसेच अपक्ष उमेदवार आहेत आदरणीय शेतकरी संघटनेचे नेते म्हणता येईल व या जिल्ह्यातली बुलंद तोफ रविकांतजी तुपकर आणि तसेच वन बुलढाणा मिशनचे संदीपदादा शेळके व तसेच वंचितचे मगर सर या ठिकाणी उभे आहेत आणि अनेक अपक्ष उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. या उमेदवाराबद्दल दोन शब्द काय सांगाल?
बघा, आता लोकशाहीमध्ये सर्वांना आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्या अनुषंगाने या जिल्ह्यामध्ये विद्यमान खासदार जाधवसाहेब आहेत, महाआघाडीचे जे आहे खेडकर साहेब आहेत, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून किंवा शेतकरी हितात लढणार कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख असे रविकांत तुपकर आहेत, वनविषयी संदीप शेळके आहेत, वंचितचे वसंतराव मगर आहेत आणि इतर एक आहेत. खऱ्या अर्थानं सामाजिक जीवनामध्ये शेवटच्या घटकांचा विचार करणाऱ्यांचा विचार होतो आहे तो प्रायमरी हा सध्या तर दिसत आहे. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारची ही लढाई असू शकते. आणि आम्ही जेव्हा चळवळीत काम करत असतो, गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही बारा बलुतेदार चळवळ असेल, मायक्रोबीसी चळवळ असेल, कारागीर कामगार चळवळ असेल, या माध्यमातून काम करताना लोकप्रतिनिधी जेव्हा निवडणुकी टायमामध्ये जे बोलतायत, परंतु नंतरचा काळ जो आहे त्या वर्गाकडे कुणाचे लक्ष नसतं. मी तर असं म्हणेन की आमच्या या मायक्रो ओबीसी असेल, कारागीर कामगार, बलुतेदार वर्ग ज्यांना गृहीत धरण्याचं काम आतापर्यंत झालेलं आहे. अगदी एक उदाहरण तुम्हाला देईल, मागील दोन टर्मला आम्ही बारा बलुतेदार महासभेच्या माध्यमातून विद्यमान खासदारांना आम्ही जाहीरपणे पाठिंबा दिल्याचं पत्र त्यांना दिलं. परंतु दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की त्यानंतर साधा आमचा नामोल्लेखही कुठे झाला नाही. कधी काही आमच्या समस्या काय आहे कधी त्यांना विचारण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. कधी एखाद्या कार्यक्रम सन्मानजनक आम्हाला बोलण्याचं जबाबदारी त्यांनी घेतली नाही. म्हणजे एकत्रित पाहताना हा मायक्रो ओबीसी किंवा चळवळीतला जो वर्ग आहे त्यांना कायम सर्वार्थानं उपेक्षित ठेवण्याचं काम झालेलं आहे या ठिकाणी.
नाही, सरकारने या ठिकाणी अनेक योजना या ठिकाणी बारा बलुतेदार असतील, कामगार संदर्भामध्ये असेल, अनेक योजना या ठिकाणी काढलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये काय म्हणताय?
योजना चांगल्या असतात, योजना सर सर्व सरकार चांगल्या असतात, परंतु इम्प्लिमेंट अंमलबजावणीसाठी ती कृती लागत असते, सहभाग लागत असतो. तो निश्चितच आहे की नाही हा एक वेगळा प्रश्न आहे. याचंही चिंतन करण्याची गरज त्या त्या लोकांना आहे.
बरं, आपण बारा बलुतेदारांची घटक या ठिकाणी एक मानल्या जात आहे किंवा नेतृत्व या ठिकाणी जे करतायत, परंतु बारा बलुतेदारांची निर्णायक भूमिका या मतदारसंघामध्ये कशी असेल या बुलढाणा जिल्ह्यात लोकसभामध्ये?
व्हिडिओ साहेब, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी कोणा पक्षाचं नाव जरी माझं असेल तर तत्काळ मी जोडलेलं होतो, परंतु मी खऱ्या अर्थानं चळवळीतला कार्यकर्ता. माझा कष्टकरी समाज बारा बलुतेदार असो, ग्रामीण कारागीर असेल, मायक्रो ओबीसी मी काम करतो.
मी तर ज्या वर्षी आमच्या बांधवांना आवाहन केलंय की कुठेतरी आपण गृहीत धरू नये, आपल्याला जे कोणी गृहीत धरत असेल तर त्याबद्दल आपल्याला विचार करण्याची गरज आहे. लवकरच या संदर्भात आमच्या ज्येष्ठ सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे. तर यावेळेस हा जो घटक आहे बारा बलुतेदार कामगार ओबीसी मायक्रो ओबीसी या वर्गाची निर्णायक भूमिका येणाऱ्या काळात निश्चितपणे.
बरं, नेमक्या आपल्या काय या ठिकाणी ज्या मागण्या आहेत त्या आपण लोकप्रतिनिधीकडे घेणार आहात?
पहिला टप्पा आहे, पहिलं विश्लेषण आहे. आमची भूमिका तुम्ही आता आमच्या मागण्या आहेत, निश्चित आम्ही यावर्षी जो काही उमेदवार ज्यांना निवडून यायचा आहे आणि ज्याला विधान लोकसभेमध्ये जायचं आहे त्यांना आम्ही आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत सांगू आणि ज्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी जो आम्हाला देईल, शब्द देईल, त्यांच्याकरता आम्ही नक्कीच यावेळेस निर्णय भूमिका घेऊ.
सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आणि सर्व समाज घटकांची बैठक घेऊन आपण निर्णय घेणार.
बिलकुल शंभर टक्के या संदर्भात काही माझ्या सर्वेच्या सहकार्याशी माझं पॅनल बनवून झालेलं आहे. यानंतर एक महत्वाची बैठक आम्ही घेऊ आणि यावेळेस जो आमचा विचार करेल, जो आमच्या समाजाचा सोडवेल, एक उदाहरण तुम्हाला देईल. का बरं या ठिकाणी बारा बलुतेदार चळवळ करत असताना केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या एवढ्या मोठ्या योजना असतात, बुलढाणा चिखली हे आपल्या चळवळीचे केंद्र आहे.
राजधानी, राजकीय राजकीय राजधानीच आहे.
सगळ्या चळवळी जिल्ह्यात राजकीय राजधानी आहे, चळवळी सगळ्या इथून घडतात. चिखलीची माती खूप आहे आणि इथून बारा बलुतेदार चळवळ खूप मोठ्या प्रमाणात झाली. का बरं या ठिकाणी बारा बलुतेदारासाठी कामगारासाठी एक करोड रुपयाचं या ठिकाणी कामगार बारा बलुतेदार भवन का असू नये? ऐकत तुम्ही का असू नये की ज्यामध्ये राज्यातल्या तमाम बांधवांना येऊन इथे तिथून राहता येईल. आमची या लोकशाहीमध्ये मी तर हाच प्रश्न तुम्हाला विचारतो तुमच्या माध्यमातून, मी तर कौतुक करेन की तुम्ही विश्लेषण करताना आमच्यासारख्या छोट्या समाजाची भूमिका आपण घेऊन पुढे आला, त्याबद्दल आरबी न्यूज चॅनलचे म्हणजे राजगुरू साहेब आपल्या मी जाहीरपणे कौतुक करतो, आभार मानतो की कुठेतरी आमची लहान समाजाची भूमिका घेऊन आपण आलात.
नाही, आपला हा जो चॅनलच्या माध्यमातून हेतूच राहिलेला आहे की शोध सकारात्मकतेचा, त्याच माध्यमातून आमचं जे स्लोगन आहे आणि त्या माध्यमातून आम्ही कुठेतरी या ठिकाणी एक खारीचा वाटा, एक छोटंसं पाऊल टाकण्याचा या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न आहे. आणि सर, असं वाटतंय की पहिल्याच पहिल्यांदाच जी उमेदवारी या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार चिखली शहरामधून दिला जातोय, त्या उमेदवाराकडे कोण्या दृष्टिकोनातून बघणार आपण?
चांगली गोष्ट आहे, उमेदवार स्थानिक आहे, त्यांनी सकारात्मकतेनं जनतेपुढे यावं, समाजाच्या सर्व घटकापुढे यावं, त्यांची भूमिका सर्व घटकांना सांगावी आणि निश्चितच प्रांजळ जर त्यांची भूमिका वाटत असेल तर त्यांनाही समाज मदत करेल.
नाही, त्यांनी अनेक या ठिकाणी आंदोलनं छेडलेली आहेत, अनेक निर्णायक भूमिका या जिल्ह्यासाठी त्यांनी घेतलेल्या आहे, शहरासाठी घेतलेला आहे, ग्रामीण भागासाठी घेतलेला आहे, युवकांसाठी घेतलेला आहे. पण काय वाटतंय तुम्हाला?
मी माझ्या घटकाबद्दल बोलेन.
अच्छा,
गृहीत धरण्याचं काम आमच्या आतापर्यंत झालेलं आहे. बलुतेदारांना शासकीय व्यवस्थेमध्ये ज्या बलुतेदार आपली उपजीविका उपजीविका करून लोकांची सेवा करतो तो आमचा सगळा समाज बांधव, सुतार असेल, नाभिक बांधव असेल, धोबी समाज असेल, माझा कुंभार समाज असेल, माझा गुरव समाज असेल, माझा सगळा समाज हा समाजसेवा करतो. तर ज्याप्रमाणे आम्ही सेवा करतो परंतु आम्हाला कुठेही सन्मान मिळाला नाही, हे या ठिकाणी अधोरेखित आहे. येणाऱ्या काळात आम्ही पुन्हा सांगतो की माझ्या सर्व लोक माझ्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही एक निर्णय भूमिका घेऊ. आमचा विचार जो करेल आम्ही त्याचा विचार
तुमची खंत आहे की आमचा बारा बलुतेदार घटकांचा विचार या ठिकाणी होत नाही, असंच आपलं प्रज्ञा मत आहे.
शंभर टक्के होत नाही. मला सांगा बिडवेजी, किती शासकीय कमिटी आहेत,
हा,
किती संस्था आहेत, कुठं बारा बलुतेदार घटकातील एका कार्यकर्त्याचा समावेश मला झाला? एखादी त्या तुमच्या पक्षात कोणत्याही पक्ष असो, कोणत्या वरच्या पदावर बारा बलुतेदार घटकातील एखाद्या माझ्या बांधवाची मदत पद झाले का नियुक्ती नाही झाली. मग मला सांगा की जर आमचा फक्त वापरच मतदानापुरतं करायचा असेल तर आम्ही मतदानच का करायचं?
नाही, आपण या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीचे एक नेते म्हणून सुद्धा या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी पद सुद्धा आहे असं आपलं माहिती मिळाले.
निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये कामगार आघाडी सुद्धा माझ्याकडे पाच वर्षापूर्वी होती आणि मी ती जबाबदारी पूर्ण पार पाडत येथील जागेवर आम्ही विजय मिळवला आहे आणि त्या विजयामध्ये आमचा खारीचा वाटा आमचा बारा बलुतेदार असेल, आमच्या कामगार वर्गाचा आहे, तेवढी जबाबदारी. शेवटी मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. माझ्याकडे आज रोजी माझ्याकडं क्रियाशील अशी भारतीय जनता पार्टीची कोणतीही जबाबदारी नाही.
नाही, अच्छा, आज रोजी सामाजिक दायित्व आपण या ठिकाणी निभावणार, करेक्ट?
मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. बिलकुल मी सामाजिक दायित्व म्हणजे माझ्या बलुतेदारांचे, माझ्या कामगारांचे असंख्य प्रश्न आहेत. ते असंख्य प्रश्न मी पुढच्या काही दिवसातच आपलं सर्वांपुढे मांडणार की त्या प्रश्नावर तो न्याय देईल, त्याच्याकरता आमची भूमिका सकारात्मक असेल.
बरं, रविकांत तुपकर सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांचा लढा त्यांनी उभारलेला आहे, त्या त्यांच्या संदर्भामध्ये काय दोन शब्द सांगा.
निश्चित तसं रविकांत तुपकर साहेब हे एक चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. शेतकरी कृषी प्रधान देश, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं महत्व किती आहे हे तेव्हाच कळतं जेव्हा आपल्याला अन्नधान्य अन्नधान्य फॅक्टरी तयार होते आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रत्येक रविकांची निघत आहे पुढे आले ते त्यांचे चांगले कार्यकर्ते आहेत एवढंच म्हणेल. निश्चितच त्यांनाही आमच्या शुभेच्छा असतात.
बरं, खासदार विद्यमान खासदार साहेब जे आहेत प्रतापरावजी जाधव साहेब यांनी एक त्यांची एक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे की खामगाव जालना रेल्वे मार्ग अनेक दिवसापासूनचा जो वर्षापासूनचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. का
त्या गेल्या खामगाव जालना रेल्वे मार्गामध्ये जे साखळी उपोषण होतं त्यामध्ये आम्ही पुनर्वळ झोपत होतो. ज्या दिवशी तो निर्णय जाहीर झाला तेव्हा आम्ही त्यांचं धन्यवाद दिले. पण शेवटी पुढे अजून बराच कालावधी आहे, अनेक गोष्टी टप्प्याटप्प्यानं होतील.
नाही नाही हळूहळू टप्प्याटप्प्याने या ठिकाणी.
खामगाव जालना रेल्वे मार्ग झाला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारीच असते, त्यामुळे ती केली ती केली पाहिजे.
मग सहकारच्या माध्यमातून संदीप दादा शेळके सुद्धा या ठिकाणी पुढे येत आहेत.
बघा, मी परत एकदा म्हणतो आहे की या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं नशीब आजमावण्याची संधी आहे. त्यांनी त्यांच्या भूमिका जनतेपुढे मांडायच्या असतात. जनतेला जो भावेल, जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण करेल तो यावेळेस लोकसभेमध्ये जाईल.
म्हणजे बारा बलुतेदारांचा एक या ठिकाणी एक विचार विचाराचा जो वर्ग आहे तो वर्ग या ठिकाणी निर्णायक भूमिका अशी घेईल असं वाटतं तुम्हाला?
मी परत एकदा म्हणतो आहे भिडेजी की येणाऱ्या काही दिवसामध्ये आमच्या वर्गाची जो गंभीरतेने दखल घेईल त्याचा आम्ही निश्चित विचार करू. यापूर्वी आमची दखल कुणी घेतली नाही, आम्ही जाहीर पाठिंबा देऊनही आम्हाला कुठे काउंट केलं नाही, ही खंत निश्चित आमच्याकडे आहे. आम समाजातील बारा बलुतेदार हा खूप मोठा वर्ग आहे. मायक्रो ओबीसी असेल, बारा बलुतेदार असेल, कामगार असेल, हा खूप मोठा वर्ग आहे. परंतु या वर्गाची जर दखल कुणी घेत नसेल तर आम्ही कुणाची दखल घ्यावी का, हा प्रश्न सुद्धा आमच्या पुढे आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत होते आदरणीय सतीशजी शिंदे. अनेक चळवळीमध्ये त्यांचं वर्ष गेलेले आहेत आणि त्यांना चांगला अनुभव आहे, म्हणून आपण त्यांच्यासोबत एक सामाजिक आणि राजकीय विश्लेषण त्यांचं या ठिकाणी दोन हजार चोवीसचे जे उमेदवारी संदर्भामध्ये आपण घेतलेलं आहे आणि त्यांचं प्रांजळ मत आलेलं आहे की मायक्रो ओबीसी असतील आणि कामगार वर्ग असेल तो निर्णायक भूमिका या ठिकाणी घेईल. म्हणजे परंतु बारा बलुतेदारांच्या ज्या समस्या आहेत, मायक्रो ओबीसीच्या ज्या समस्या आहेत, कामगार वर्गाच्या ज्या समस्या आहेत, त्या समस्यांना वाचा फोडेल त्यावरच आपण या ठिकाणी निर्णय ठाम असेल असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. हे सर्व क्षणचित्र RB मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.